मित्र हो, राज्य विधिमंडळाचं अधिवेशन मुंबईमध्ये सुरू आहे आणि दोन वेगवेगळ्या दिशांना दोन गोष्टी घडताना दिसत आहेत. खरं तर या तीन दिशांना वेगवेगळ्या गोष्टी घडताना दिसत आहेत. एक तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अत्यंत अमानुष झालेल्या खुनाबद्दलचं न्यायालयीन प्रकरण आजपासून सुनावणीला सुरू झालेलं आहे. तिथे एक घटना घडते. दुसरीकडे या संपूर्ण घटनेमध्ये असलेला आकाचा आका कोण असं म्हणत गेली तीन महिने राज्याचं राजकारण ढवळून काढणाऱ्या सुरेश धस यांच्या खोक्याला प्रयागराजमधून अटक करण्यात आलेली आहे. आणि तिसरी गोष्ट बीडच्या संदर्भातली घडते ती म्हणजे नाशिकमध्ये कृष्णा आंधळेला पाहिल्याचं काही नागरिकांनी सांगितलेलं आहे. एकूणच बीडच्या दृष्टीने आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी सुद्धा आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण राज्याचं गृहमंत्री त्यांच्याकडे आहे आणि हे गृहमंत्रीपद त्यांच्याकडे असताना बीड सारख्या जिल्ह्यामधले हे गुन्हेगार, सरावलेले गुन्हेगार आणि इथल्या प्रत्येक खोक्याला एक आका आहे, प्रत्येक आकाला एक महाआका आहे. अशा वेळेला देवेंद्र फडणवीस हे फक्त गोल गोल गोष्टी फिरवत राहणार आहेत का, की या संपूर्ण बीडमधल्या गुन्हेगारीचा ते बंदोबस्त करणार आहेत, असा प्रश्न उपस्थित करणारा आजचा दिवस आहे. काय आहे आजच्या दिवसामध्ये दडलेलं आणि कोणी कोणी कोणत्या कोणत्या गोष्टींना दुजोरा दिलाय हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, आजचा दिवस म्हणजे बारा मार्च हा दिवस खरं तर महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी खूपच महत्त्वाचा आहे. संघटित गुन्हेगारी या गुन्हेगारीच्या विरोधात ज्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी अत्यंत ठोस कारवाई केली, त्याच गोपीनाथ मुंडे यांच्या बीडमध्ये आज एक महत्त्वाची गोष्ट सुरू झाली. ती काय आहे तर मस्साजोगमधले जे सरपंच संतोष देशमुख यांचा अत्यंत अमानुष पद्धतीने खून करण्यात आला, त्या खुनांच्या विरोधात आता त्याच्यामध्ये सहा आरोपींना मोका लागलेला आहे आणि एक जो सातवा आरोपी आहे कृष्णा आंधळे हा नऊ डिसेंबर पासून आजपर्यंत पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये.
तुम्हा आम्हासारख्या लोकांना प्रश्न पडू शकतो, फडणवीसांचे पोलीस नेमकं करतायत काय? हिरवी छोट्या गोष्टी घडलेल्या किंवा एखादी छोटी गोष्ट जर तुमच्या आमच्या अवतीभोवती घडली तर पोलीस त्यांना ज्या पद्धतीने वागवतात, ज्या पद्धतीची वागणूक देतात, कृष्णा आंधळेसारखा एक फडतूस गुन्हेगार जर महाराष्ट्रातल्या पोलिसांना सापडत नसेल तर त्याला आपण काय म्हणू शकतो? हा एक प्रश्न झाला. आज सकाळी गंगापूर पोलिसांकडे एका प्रत्यक्षदर्शीने या कृष्णा आंधळेला पाहिल्याची तक्रार नोंदवली. आणि बघा, हा जो जागरूक नागरिक आहे त्याच्यामुळे या राज्याचं लोकशाही पण टिकून आहे, या राज्यातली जी काही कायदा व्यवस्था टिकून आहे ती त्याच्यामुळे टिकून आहे, हे आपल्याला इथे नमूद करायला हवं. कारण जिथे लोक दक्ष आहेत तिथे कायदाही दक्ष आहे हे म्हणण्या इतपत परिस्थिती आपल्याला दिसते. कारण ज्या वेळेला या कृष्णा आंधळेला आज सकाळी एका मंदिराच्या परिसरामध्ये पाहिल्यानंतर एका प्रत्यक्षदर्शीने पोलिसांना सांगितलं आणि माहिती तर दिलीच, पण त्याचबरोबर स्वतःचं नावही दिलं आणि स्वतःचा मोबाईल नंबरही दिला. त्यानंतर गंगापूर पोलिसांनी या सगळ्या गोष्टी सुरू केल्या. आता मला सांगा, नाशिक किती छोटंसं आहे, पण त्या नाशिकमधून जर कृष्णा आंधळे येत्या काही तासात पकडला गेला नाही तर आपण हे समजू शकतो की महाराष्ट्रातले पोलीस हे या गुन्हेगारांना सामील झालेले आहेत किंवा त्यांनी त्यांच्याबरोबर हातात हात मिळवलेला आहे. आता वाल्मिक कराडचंच उदाहरण घ्या, जो या संपूर्ण प्रकरणातला पहिल्या क्रमांकाचा आरोपी आहे, तो सुद्धा पोलिसांना शरण आला, पोलिसांनी त्याला पकडला नाही. त्याचप्रमाणे स्वारगेटमध्ये जो बलात्कार झाला दत्ता घुले, तो ज्या गावामध्ये पकडला गेला त्या गावात पोलिसांनी त्याला पकडला नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्याला पकडला कोणी, तर त्याला त्याचा माग काढला श्वान पथकांनी आणि मग गावातल्या लोकांनी त्याच्याबद्दलची माहिती दिली, त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय, पोलिसांनी त्याला अटक केली आहे. या सगळ्या गोष्टी काय सांगतायत तर फडणवीसांचे पोलीस काय दर्जाचे आहेत आणि फडणवीसांचे पोलीस काय दर्जाचे आहेत याच्यापेक्षा फडणवीसांचा गृहमंत्री म्हणून या सगळ्यावर वचक आहे की नाही. जसं आता मी म्हटलं आपल्याला की बघा, ज्या नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांची हत्या झाली आहे, त्यानंतर या हत्येनंतरचा जो माझा पहिला किंवा दुसरा व्हिडिओ आहे आपण काढून बघा, मी आपल्याला असं म्हटलं होतं सुरेश धस हे काही धुतल्या तांदळाचे नाहीत, हे माझ्या सगळ्यात आधीच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं. आणि आता तेच झालंय की सुरेश धस यांचाही हा khokya प्रयागराजमध्ये सापडला, जो वन्य प्राण्यांची अत्यंत अमानुषपणे हत्या करतो, शिकार करतो आणि करोडो रुपये कमवतो त्या तस्करीमधून, तो प्रयागराजमध्ये सापडला. म्हणजे बीडमधून तो प्रयागराजपर्यंत जाईपर्यंत पोलिसांना त्याची काही भुणभुण नव्हती, काही कुणकुण नव्हती, काही खबर नव्हती. आणि उत्तर प्रदेश पोलिसांबरोबर केलेल्या संयुक्त कारवाईमध्ये हा khokya म्हणजे satish bhosale सापडला अशी माहिती बीडचे जे पोलीस अधीक्षक आहेत नवनीत कावत यांनी दिलेली आहे. त्याच्या या खोक्याच्या विरोधात तीन एफ आय आर दाखल झालेले आहेत वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला आणि या खोक्याला पकडल्याबद्दल विधिमंडळाच्या परिसरातून सुरेश धस यांनी काय म्हटलंय ते आधी आपण ऐकूया.
अत्यंत चांगली बाब आहे. त्यांनी जी चूक केलेली आहे त्या संदर्भात त्याला अटक झालेली आहे आणि आता कायद्याप्रमाणे त्याच्यावरती कारवाई होईल.
आता आपण ऐकलं सुरेश धस काय म्हणताय. सुरेश धस म्हणतायत त्याला पकडलं हे बरं झालं, त्यांनी चूक केली. मला सांगा की ज्या वेळेला वाल्मिक कराडच्या बाबतीत हा आका आहे, आकाचा महाआका कोण आहे, आकाचा आका कोण आहे असं म्हणत ज्या सुरेश धसांनी अख्खा माहोल तापवला, अगदी आपल्या पक्षातल्या आपल्या सरकारमधल्या लोकांनाही त्यांनी धारेवर धरलं, पंकजा मुंडेंनाही त्यांनी लक्ष केलं. आता मला सांगा या खोक्याचा महाखोक्या कोण आहे? किंवा आत्ता सर्वसाधारणपणे खोक्याच्या नंतरची उपाधी जी आहे ती कपाट आहे की मी त्यांना खोके दिले तर नाही, आम्ही त्यांना कपाट दिलं, तर मग हे कपाट कोण आहे, हे बीडचं कपाट कोण आहे याचं उत्तर आता देवेंद्र फडणवीस देणार आहेत का? कारण ते त्यांना द्यावं लागेल. याचं दुसरं एक कारण असं आहे की आता सुरेश धस, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे तिघ जण आपापसात भांडताना दिसत आहेत. आता यातला आणखी एक योगायोग काय आहे, तर यातला आणखी एक योगायोग असा आहे की आज बारा मार्च आहे. मुंबईमध्ये जे साखळी बॉम्बस्फोट झाले होते, बारा बॉम्बस्फोट झाले होते आणि तो आजचा दिवस आहे. हे बॉम्बस्फोट घडवणाऱ्या व्यक्तीचं नाव होतं दाऊद इब्राहिम. दाऊद इब्राहिमने हे केल्यानंतर आम्ही दाऊदला फरफटत आणू असं गोपीनाथ मुंडे यांनी म्हटलं होतं, ते काही शक्य झालं नाही. आणि त्याच गोपीनाथ मुंडे यांच्या बीडमध्ये त्यांचेच उत्तराधिकारी, त्यांचे शिष्योत्तम एकमेकाच्या उरावर बसलेत. हे बीडमधलं चित्र आहे. आणि राज्याचं गृहमंत्रीपद कोणाकडे आहे तर देवेंद्र फडणवीसांकडे. बरं, हे तिघही जे आहेत हे देवेंद्र फडणवीसांच्या शब्दाच्या बाहेर नाहीयेत, कारण पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन हे देवेंद्र फडणवीसांमुळे झालंय. धनंजय मुंडे हे देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत चांगले मित्र आहेत. सुरेश धस यांचं सबकुछ भरोसा हा देवेंद्र फडणवीसांवर आहे. म्हणजे मग हे तीन तीन नेते ज्या वेळेला एका जिल्ह्यामध्ये एकमेकाच्या उरावर बसून राजकीय हेवेदावे करतायत त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांनी गडचिरोलीप्रमाणे किंवा त्यांच्याकडे असलेल्या इतर सगळ्या राज्याप्रमाणे ह्या संपूर्ण बीडची जबाबदारी आता स्वतःच्या हाती घेण्याची गरज आहे.
हे मी का सांगतोय तर अजूनही बीड मधले मारहाणीचे प्रकार थांबलेले नाहीत. इथे जाती जातींमध्ये सुरू असलेला वाद आणि पक्षापक्षांमध्ये सुरू असलेला वाद इतका कमालीचा झालेला आहे की चापकाने, हंटरने एखाद्या तरुणाला शेतात आणून किंवा उसाच्या फडात आणून चोपणं किंवा बेदम मारहाण करणं ही काही फार मोठी शौर्याची गोष्ट राहिलेली नाही. तिथे कोणीही उठतंय आणि कोणालाही बदडतंय, बडवतंय अशी परिस्थिती झालेली आहे. कृष्णा आंधळे याला शूट ॲट साईटची ऑर्डर द्यायला देवेंद्र फडणवीसांना नेमकी कोणाची वाट बघावी लागणार आहे? जर एखादा आरोपी पोलीस खात्यावर आणि गृहमंत्री गृहमंत्र्यांच्या एकूणच कार्यक्षमतेवर आणि प्रतिष्ठेवर जर शिंतोडे उडवत, प्रश्नचिन्ह निर्माण करत राज्यभर आणि देशभर फिरत असतील तर गृहमंत्र्यांनी नेमकं काय करावं असं आपल्याला वाटतंय? बीड हा आता नियंत्रणात न येणारा प्रदेश म्हणून जाहीर करावा का? की बीडमधल्या गुन्हेगारीसाठी जी गोष्ट मुंबई पोलिसांनी नव्वदच्या दशकात गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वात सुरू केली होती तीच बीडमध्ये जो इतरांना नडेल त्याला ठोका असं आता पोलिसांना सांगण्याची वेळ आली आहे का? आपल्याला जे वाटतंय ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपल्याला बीडच्या गुन्हेगारीबद्दल आणि या राजकीय धसमुसळेपणाबद्दल, मुंडे धस यांच्या या वादाबद्दल आपल्याला काय वाटतंय आणि बीड जळतंय आणि देवेंद्र फडणवीस फिडेल वाजवत बसलेत का? आपली जी प्रतिक्रिया असेल ती आपण आमच्या या व्हिडिओच्या खाली कॉमेंट बॉक्समध्ये आवर्जून करा. आपली प्रतिक्रिया संसदीय शब्दामध्ये आणि संक्षिप्त स्वरूपात असली तर आपण पुढचा व्हिडिओ करून यावर एक वेगळा मुद्दा महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणि जगभरातल्या मराठी जनांसमोर आणण्याचा प्रयत्न करू. मित्र हो, कुणाचीही भीडभाड न ठेवता, कुठल्याही जाती तटीच्या गोष्टींमध्ये न अडकता फक्त बीडमधली कायदा आणि सुव्यवस्था नीट व्हावी, तिथल्या सर्वसामान्य नागरिकांना व्यवस्थित जगता यावं आणि तिथले ऊसतोडणी कामगार असतील किंवा तिथलं उद्योग जगत असेल यांना निश्चिंतपणे काम करता यावं यासाठीच आपला अट्टाहास आहे आणि त्यासाठीच आपण देवेंद्र फडणवीसांनी बीड आता ताब्यात घ्यावं अशा पद्धतीचा आर्जव करतोय. आपल्याला काय वाटतं, देवेंद्र फडणवीसांनी जर बीडची संपूर्ण सगळी व्यवस्था एक टकी एक हाती आपल्या हाती घेतली तर बीडमधलं चित्र बदलू शकेल का? आपल्याला जे वाटतंय ते आपण आम्हाला आवर्जून कळवा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.